फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि चला, अंशिका आणि देवांश गेलेले बाहेर, आणखी काही आले नाही. माझा चालू आहे इकडे स्वयंपाक. योगा स्वयंपाक करता करता व्हिडिओ काढते. आणि आज आहे शेवटचा गुरुवार. मला खूप सर्दी झालेली आहे, त्यामुळे थोडासा आवाज तुम्हाला वेगळा येत असेल, तर ॲडजस्ट करून घ्या थोडंसं. आज शेवटचा गुरुवार, पूजा मांडली मी. आज उद्यापन करायचं आहे, पण आज एकादशी असल्यामुळं काही उद्यापन करतात का नाही काही <coughs> अजून कळलं नाही. तर आई गेलेले देवळात, त्या विचारणार आहे, तर मग कळन. तर बघा, मी आज वेगळी रांगोळी काढलेली आहे थोडीशी. हे बघा, फळं ठेवायचे आहे अजून, कारण अंशिकाचे पप्पा आलेले नाही आहे. ते आल्यानंतर फळं आणणार आहे. आणि आम्ही जाणार आता, मी जाणार आता माहेरी. तर तुम्हाला 2-3 दिवस तिकडचेच व्हिडिओ बघायला मिळणार. आणि माहेरी जाणार आता, माझा भाऊ येणार आहे घ्यायला, तर तो आल्यानंतर पण तुम्हाला दाखवणार. अंशिका देवांश पण येतात तोपर्यंत. चला, आपण तेव्हा ते आल्यावर भेटूच. चला, मी तोपर्यंत स्वयंपाक करून घेते, कारण अंशिका देवांश नाही तोपर्यंतच माझा स्वयंपाक होणार, कारण ते आल्यानंतर अजिबात काही करून देणार नाही. तर चला, एकटा स्वयंपाक करते, मग तुमच्याशी भेटते परत. अंशू, कोणाचा? आता तू इथंच राहणार ना? हा? तुला कशाला जायचंय मामाच्या गावाला? या का आलेला आहे माझा भाऊ. आम्ही जाणार आहे आता अंबडला, आहे ना? या का, याच्यासाठी मामा पाहिजे असतो हिला. असं धिंगाणा घालतो मामा, आहे की नाही? आ हे बघा. यांची जोड जमलेली आहे आता धिंगाणा घालायला. याच्यासाठी मामा पाहिजे होता तिला. किती वेळची वाट बघत होती ती मामाची. हे बघ.
नाही, चालू नाही करू, चालू नाही करू, चालू नाही.
तिथून त्याची एकदम छान अशी गट्टी जमती, कारण ती लहानपणापासून खूप अटॅच आहे त्याच्याशी. ती जन्म झाला तर तेव्हा पहिली वेळेस त्यानंच घेतलं होतं तिला, आहे ना ग? आहे ना? आहे का, आहे का? आता तू हिला नाही नेणार ना अंबडला?
तिलाच नेणार मी अंबडला.
हिलाच नेणार?
हो.
बापरे.
दादू नाही नेणार.
दादू, तुला जायचं? ये बघा, यांचं चालू आहे धिंगाणा खेळणं.
तुला नाही नेत. नाही, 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 नाही.
<laughs> आमच्या पूजा वगैरे झाली, पोती वगैरे वाचून झाली. आम्ही रांगोळ पुसलेली आहे. कोणी पुसलेली आहे रांगोळ? इकडे बघा लवकर. रांगोळ कोणी पुसली?
कुठं?
दादू, रांगोळ कोणी पुसली?
हे बघ, हे बघ दादू तुझी.
रांगोळ कोणी पुसली? आ, रांगोळ कोणी पुसली? बाबा आमटा बोलणार नाही, कारण यांना रांगोळ पुसलेली, त्याचं एकच चाललेलं आहे, मला पण नाही, त्याला नाही न्यायचं म्हणलं का. ओके. तर आमचा स्वयंपाक वगैरे रेडी झालेले आहे. आम्हाला करायचे आता जेवण आणि आम्ही जाणार अंबडला. आता तुम्ही म्हणता का आत्ताच जाऊन आले ते परत कसं काय जाणार? तर कारण असं का आम्हाला जायचंय बाळ बघायला, आहे ना? शंभूला बघायला जायचंय का? मामाचं बाळ बघायला जायचं ना? हा, आम्हाला जायचंय मामाचं बाळ बघायला, म्हणून आम्ही जाणार आता. आमची मामी आलेली नाही, पण आम्ही तिकडंच जाणार आहे. तुम्हाला दिसल व्हिडिओमध्ये बाळ. नाही आणलं ना पदी? त्याला विचार बरं, का बरं नाही आणलं?
हम्म? कोणाला? आपल्यालाच जायचं ना तिच्याकडे? हा.
हा, इकडे घेऊन येऊ ना आपण. हाय कर ना देवा, हाय कर ना. आणि तुझे शर्टचे बटन काय चाललंय तुझं? तुझं पाय बरं आहे का आता? नाही, निघून गेलं ना. थांब थांब आता. ए नको, तसं नको करूया का. ती जखम आता म्हणजे फक्त सोड सोड हात सोड. फक्त नखांपुरतीच जखम राहिलेली आहे. तरी पण ही काय करते, हिनं सगळे असं टोकरून टोकरून सगळे सालटे काढले त्याचे. म्हणजे जास्त जखम बाळा, जास्त होईल जखम, सालटे काढू नको हा तसे. ते थोडंसं साल्ट वर आलं का ती काढते साल्ट.
ए, हे बघ कोण.
नाही बघा हे कार्टून काय किती छान आवरलं होतं रे मी तुझं. काय अवतार केला तुम्ही? हम्म गुंड. आमच्या देवाचे हाल कसे चालले. अरे ते देवा तरी सोडा. हम्म देवा देवाला सोडत नाही खरंच आहे.
देवा देवाला सोडित नाही.
लाईट नका लावू, बंद करा लाईटी. शिका अंशिका, तू आता जाऊ नको मामासोबत, तू येऊ नको आमच्यासोबत, मी जाणार. आ
ती म्हणती येऊ नको. तिला सांग मला जायचं, मला तुला यायचं का नाही अंबडला?
मामाकडे जाऊ नको हा, तू जाऊ नको हा त्याच्याकडं. मामा माझा आहे, जाऊ नको त्याच्याकडं तू.
घेऊ दे.
<laughs>
हम्म? मरून जायला बाई काऊन?
म्हणजे ती गोळी मारती, तू मरून जा.
हा, मार गोळी.
हे बघ खाली बघ तुझा फोन.
मार गोळी मार मला.
<laughs> कसे आहे कार्टून?
तू काय म्हणते, डायरेक्ट म्हणते मरून जाय.
दिदे ही मोबाईल मध्ये बघती ते मला मगाशी काय म्हणते, तुम्ही नाही, तुम नाही क्या कोईच काय कोणीच माझ्या संग प्यार नाही करते.
हो.
हा, तुझ्या संग कोणीच प्यार नाही करते ना?
तू पोलीस आहे, तू खरंच पोलीस आहे.
त्याला म्हणते मरून जाय ना म्हणे, तुला गोळी मारते.
अरे दादू, दादू नको दादू.
तुला आज जेवायचं का नाहीये? ही सकाळपासून जेवली नाही आणि जेवायला घेतलं तर त्याच्यात देवांशनं भाजी पोळीत पाणी वतून ठेवलं, पूर्ण ताटात गच्च भरवलं होतं ताट. आहे ना? इकडे या लवकर, मला सांगा कोणी पाणी वतलं होतं? आ, तू काहीच नव्हतं केलं ना? मोबाईल पण पाण्यात ठेवला होता त्यानं.
मम्म द्यायचा.
बरं झालं मी पटकनी गेले आणि बघितलं.
ए, मम्म दे माझ्या बाईला. मम्म दे माझ्या बाईला मम्म.
हा, आता लगेच मम्ममचं ध्यान येईल ना तिला. हा ना, आज लय लाडाला आली का तू मामा आला तर? हम्म? लाड करतो हिचे म्हणून ही असं करते बरं का. सकाळपासून मला भांडती आज. काय नाही, कांदा मी वेगळा चटणी केली त्याची, कापला होता मी पण चटणी केली त्याची, त्याच्यात नाही टाकला. हा, याच्यासाठी मामा पाहिजे ना तुला, इतका लाड करतो ना तुझा.
दादू. मी नाही करीत लावा.
हा हा.
ते बघ दादू हे खराब.
मामाची लय लाडकी ती भजी.
जा.
चला आता आम्हाला करायचे जेवण. बघा इकडे झालेली तयारी जेवणाची, वरण भात, बाजरीची भाकरी, पोळी आणि हे काय कोथिंबीरच्या वड्या.
दादू ना पाणी म्हणलं.
या का तुम्ही पण या कोथिंबीरच्या वड्या खायला नाही का? आमचं चालू पण झालं. आम्हाला कोणाची म्हणण्याची याची काहीच गरजच नसती.
जेवायला जेवायला गेली का?
खाईन खाईन आणि सगळ्या वरणात टाकून ठेवन, एवढं काम लय येतं आम्हाला. हे बघा सांडायचं. उठ उठ, आजी मारन तुला. इकडं केलेली मी कांद्याची चटणी, थोडीशी भेंडी. आज थोडा पसारा आहे किचनवर, कारण आता काही अर्धा स्वयंपाक केलेला आहे आम्ही. चला या ग मामाला पण कामाला लावते ते आल्यावर. आला पाहुणा पण सुखी नसतो आमच्या इथं, तो पण कामाला लागतो. कोणी पाहुणा येऊ, आत्या येऊ, मामा, आत्या मा, आई ग देवा वाचला तू. आत्या आणि मामाच येतात आमच्या इथं पाहुणे, दुसरे कोणी नाही येत, पण ते पण कामाला लागते आल्यावर लगेच. आता चला मामाला जेवण करायचंय.
पप्पांचे.
नाही, ते नाही येणार.
हा? नाही ना?
ते तिथूनच जेवण येते. अंशिकाचे पप्पा आणि बाबा नाही दिसणार आज व्हिडिओत, कारण ते गेलेले वास्तुशांतीला. कोणातरी पाहुण्यांची, मला पण माहिती नाही डिटेल, पाहुण्यांची वास्तुशांती होती, तिकडे गेले.
आवाज दिली. आवाज दिली.
चला आता आम्ही करतो जेवण. आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इथून पुढं 2-4 दिवस आम्ही जोपर्यंत तिकडे आहे, तोपर्यंत तुम्हाला तिकडचे व्हिडिओ बघायला मिळेल. आणि हे बघा इकडं कसा लाड चालू आहे. हे आता 11-12 वाजेपर्यंत असंच राहणार,
काही आवाज येतो. नाही, आणतो का?
कारण तिला वाटतं का मामा सोडून जाईन मला, त्यामुळे ती त्याला सोडणच झाली. चला बाय बाय करा देवा.
Bye bye.
Bye Anshu, tata, take care म्हण. टेक केअर. हा, टेक केअर. सगळ्यांनी काळजी घ्या. तर चला व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय पडशील?